नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजार भावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड आवक आली आहे दोन हजार चारशे क्विंटल, किमान दर बारा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार आठशे सत्तर क्विंटल, किमान दर बारा हजार पन्नास रुपये, कमाल दर चौदा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार तीनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवक आली आहे चोपन्न क्विंटल, किमान दर बारा हजार तीनशे रुपये, कमाल दर तेरा हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये जाते लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे दोनशे पंचवीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर चोवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये जात आहे लोकल हळद.